रायगडच्या रोहाचे ब्रिटिशकालीन मानवंदना असणारे रोहाचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज मंदिर पुन्हा एकदा प्राचीन मंदिरासारखं लवकरच नव्याने उभारणी. खासदार सुनील तटकरे यांनी घेतली मंदिर ट्रस्टी व ग्रामस्थांसोबत आढावा बैठक. Roha ग्रामदेव श्री धावीर महाराज मंदिराचे प्राचीन पद्धतीने पुनर्रचना त्या ठिकाणी करावी. उच्च व नामांकित अशा पद्धतीचा पुरातन मंदिराचे जे वास्तुविशारद आहेत त्यांच्याकडून वेगवेगळे प्लॅन घेतले. मधल्या कालावधी मी मध्ये मी स्वतः नामदार अनिकेत तटकरे, मंत्री आदिती तटकरे वेळेला हे प्लॅन बघितले. त्यांच्यातील विश्वस्त ग्रामस्थ या सर्वांच्या सूचनेनुसार त्यामध्ये आम्ही काही सूचना केल्या, त्यानुसार अंतिम आराखडा तयार केला. हा अंतिम आराखडा आम्ही पुन्हा एकदा सर्वजण एकत्र बसून समस्त रोहेकरांच्या समोर ठेवले जाईल. त्यामुळे आजच्या आढावा बैठकीमध्ये पुढे धावीर मंदिर प्राचीन मंदिरासारखं कशा पद्धतीने उभारणी होणार आहे त्या सर्वांचा लेखाजोखा व आराखडा व्हिडिओग्राफिकच्या माध्यमातून दाखवण्यात आला. यावेळेस मंदिराचे ट्रस्टी, ग्रामस्थ, धावीर भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ताबडतोब ते काम सुरू करण्याचे आमच्या मनामध्ये एक धावीर भक्त म्हणून प्रत्येकाच्या मनातील एक इच्छा आहे, ही इच्छा सफल व्हावी अशी राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची धावीर चरणी प्रार्थना. त्यामुळे श्री धावीर महाराजांचं पुन्हा प्राचीन मंदिरासारखी उभारणी होत असल्यानं रोहेकरांच्या चेहऱ्यावर आनंद आहे.
आम्हा तमाम रोहेकरांचं ग्रामदैवत असलेल्या धावीर महाराजांच्या चरणी आज नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आलो. धावीर महाराजांचं दर्शन घेतल्याच्या नंतरच वेगळी ऊर्जा मिळी सतत मिळत असते. त्याचबरोबर ती समस्त गावकरी, विश्वस्त मंडळ गेले अनेक दिवस आम्ही चर्चा करत होतो की मंदिराची प्राचीन पद्धतीची पुनर्बांधणी त्या ठिकाणी करावी. त्या संदर्भामध्ये तीन चार वेळेला नामांकित अशापेक्षा प्राचीन पुरातन मंदिराचे जे वास्तुविशारद आहेत त्यांच्याकडनं आपण वेगवेगळे प्लॅन घेतले. मधल्या कालावधीमध्ये मी, नामदार आदिती, आमदार अनिकेत आम्ही अनेक वेळेला प्लॅन बघितले आणि त्याच्यातही विश्वस्त, ग्रामस्थ प्रमुख या सर्वांच्या सूचनेनुसार आणि आम्ही काय त्याच्यामध्ये सूचना केल्या त्यानुसार एक अंतिम आराखडा त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. हा अंतिम आराखडा एक दोन दिवसात पुन्हा एकदा आम्ही सर्वजण एकत्रितपणाने बसू, आपल्या सर्व रोहेकर ग्रामस्थांच्या समोर ते ठेवला जाईल आणि ताबडतोब ते काम सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या मनामध्ये एक धावीर भक्त म्हणून प्रत्येकाच्या मनामधली ती इच्छा आहे, ती इच्छा सफल व्हावी अशी धावीर महाराजांची प्रार्थना.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.